तर नमस्कार मित्रांनो, आभा कार्ड आभा कार्ड काढण्याची प्रोसेस आता एकदम सोपी झाली आहे. फक्त एका मिनिटामध्ये तुम्ही तुमचा आभा कार्ड काढू शकता, ते सुद्धा मोफत आणि तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून. तर मी आता तुम्हाला हे आभा कार्ड कसं काढायचे याची पूर्ण प्रोसेस सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला मित्रांनो, थोडाही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आभा कार्ड कसं काढायचं सांगण्याआधी तुम्ही आभा कार्डचे काही फायदे बघा. आभा कार्डमुळे आरोग्य सेवामध्ये प्रवेश मिळतो आणि वैद्यकीय इतिहास मिळवणे सोपे होते व आभा कार्डमुळे तुमचे पहिल्यापासून म्हणजे आभा कार्ड काढल्यापासूनचे तुम्हाला झालेले आजार किंवा आरोग्य सेवा त्या आभा कार्डमध्ये नोंद असतात, त्यामुळे डॉक्टरांना तुमच्यावर इलाज करण्यास सोपे जाते. तर हे होते काही आभा कार्डचे मुख्य फायदे. तर चला आता मी तुम्हाला सांगतो की हे आभा कार्ड कसं काढायचं. तर आभा कार्ड काढण्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून तुम्ही या वेबसाईटवर येऊ शकता. या वेबसाईटवर आल्यावर तुम्हाला इथे खाली ऑप्शन दिसत असेल ज्याच्यावर मी ॲरो करत आहे क्रिएट आभा नंबर म्हणून, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्रिएट आभा नंबरवरती क्लिक केल्यानंतर इथे पहिलं ऑप्शन आहे create your Abha number using Aadhaar card, तर या पहिल्याच ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा इंटरफेस येईल. मग इथे वरती तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. व्यवस्थित टाका, आधार नंबर चुकायला नको. आधार नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे खाली टर्म्स अँड कंडिशन आहेत, त्याला ॲग्री करायचं आहे. ॲग्री करून तिथे खाली जो कॅप्चा आहे तो कॅप्चा तुम्हाला सॉल्व करायचा आहे. सॉल्व म्हणजे नुसतं तिथं दिलेली बेरीज किंवा वजाबाकी करून या बॉक्समध्ये उत्तर टाकून या नेक्स्ट बटनवर क्लिक करा. नेक्स्ट बटनवरती क्लिक केल्यानंतर आधार कार्डला जो तुमचा मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावर सहा अंकी ओ टी पी येईल, तो सहा अंकी ओ टी पी तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर जो तुमचा जो मोबाईल नंबर तुम्ही आता जो वापरताय तो इथे तुम्हाला टाकायचा आहे आणि नेक्स्ट बटनवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला येथे तुमचं ईमेल I D मागेल. जर तुमचं ईमेल I D असेल तर येथे टाकून तुम्ही व्हेरिफिकेशन करा. जर ईमेल I D नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, स्किप फॉर now या बटनवर तुम्ही क्लिक करा. आता शेवटची स्टेप येते. या शेवटच्या स्टेपमध्ये एंटर आभा ॲड्रेस विचारला आहे. तुम्हाला जर काही टाकायचं असेल, तुमच्या पद्धतीने तुम्हाला बनवायचं असेल आभा ॲड्रेस तर तुम्ही येथे टाकू शकता. नसेल तर खाली तुम्हाला सजेशनमध्ये कोणताही एखादा घेऊन या क्रिएट आभावरती क्लिक करा. क्रिएट आभावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुमचं आभा कार्ड तयार झालेलं आहे. आभा कार्ड तुम्ही अशा पद्धतीने काढू शकता व वरती डाउनलोड करायचं ऑप्शन आहे, तिथून तुम्ही डाउनलोडसुद्धा करू शकता. अशा प्रकारे तुम्ही फक्त एक ते दोन मिनिटात आभा कार्ड काढू शकता. ही अतिशय महत्त्वाची बातमी तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.